न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अपंग सामाजिक कल्याण आणि पुनर्वसन संस्था shrirampur, आधार दिव्यांग संघटना Maharahashtra राज्य तसेच प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने दिनांक 2 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे शेकडो दिव्यांग, विधवा, वयोवृद्ध लाभार्थ्यांसह लाक्षणिक लोटांगण आंदोलन करण्यात आले. यावेळी संस्था संघटना अध्यक्ष लक्ष्मण खडके आणि प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग आवताडे आदींनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना समक्ष मागण्यांचे निवेदन देऊन त्यांच्याशी सदर मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी आशिया यांनी सदरील मागण्यांबाबत तात्काळ चौकशी करून कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी अध्यक्ष लक्ष्मण खडके यांनी shrirampur येथे गेल्या 2 महिन्यांपासून आंदोलन करीत असलेले बाबासाहेब बागुल यांच्या संदर्भात जिल्हाधिकारी यांचे लक्ष वेधले. दिव्यांगांवरील अन्यायाकडे प्रशासनाने दुर्लक्ष करणे हा प्रशासनाचा मागासलेपणा असल्याचे ते म्हणाले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्याचे आश्वासन दिले.
जानेवारी 2026 आज आधार दिव्यांग संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष, अपंग सामाजिक कल्याण व पुनर्वसन संस्था यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे दिव्यांगांच्या विविध प्रश्नासंदर्भात लोटांगण आंदोलनासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. बहुसंख्य दिव्यांग खूप लांबून लांबून इथपर्यंत आलेले आहेत. जिल्ह्यातील दिव्यांगांचा संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात गेल्या अनेक म्हणजे वर्षभरापासून खूप मोठ्या अडचणी, तांत्रिक अडचणी निर्माण होत आहे. अनेक दिव्यांगांना पैसे नाही गेल्या वर्षभरापासून. काही दिव्यांगांना काही येतात तर काही दिव्यांगांना येत नाही, काही दिव्यांगांचे आधार ऑथेंटिकेशन होत नाही. अशा विविध अशा मागण्यांसाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आताच भेटलो. प्रहारचे आपले प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट पांडुरंगजी आवताडे साहेब आणि आपले दिव्यांग संघटनेचे काही प्रतिनिधी आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो. आता त्यांची सविस्तरबाबत चर्चा केली. त्या संदर्भात तिने असं सांगितलं, सगळ्या ज्या आपण मागण्या केल्या होत्या तर त्या मागण्या मी आपल्याला समोर वाचून दाखवतो. माहे जानेवारी 2025पासून ते थकीत मानधन मिळावे. ज्या लोकांना मानधन मिळालेलं नाही 2025पासून, 2000 जानेवारी 2025पासून त्यांना परिपूर्ण मानधन मिळावं. ऑक्टोबर 2025पासूनचे जे वाढीव मानधन मिळालेले 1000 रुपये ते त्यांना वाढीव मानधन मिळावं. आणि ज्या लोकांचे हात नाही, डोळे नाही, मतिमंद आहे, बहुविकलांग आहे, ज्या लोकांचे ऑथेंटिकेशन होत नाही, थंब येत नाही, त्यांचा आधार अपडेट होत नाही, त्या लोकांना पैसे घरपोच कसे करायचे याबाबत शासनाने सुयोग्य पद्धतीने मानधन देण्यात यावं.
संजय गांधी निराधार आणि स्थानिक स्वराज्य संस्था याच्यामध्ये जी दिव्यांग प्रमाणपत्र आहे याची चाणक्यपणे पडताळणी करण्यात यावी. बोगस दिव्यांगावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. आमदार आणि खासदार निधीतून जे दिव्यांगांसाठी जर राखीव निधी आहे सुमारे 30 लाख रुपये, तो दरवर्षी प्रत्येक आमदार आणि खासदारांनी दिव्यांगांना वाटप करावा, यासाठी कारवाई व्हावी. सर्व निराधार सगळे योजनेतील जे निराधार आहेत, श्रावणबाळ आसन, संजय गांधी आसन, पेन्शन निराधार योजना, जे काही दिव्यांग आहे प्रत्येक योजनेमध्ये त्या प्रत्येक दिव्यांगांना सरसगट 2,500 रुपये मानधन देण्यात यावं. दिव्यांग लाभार्थ्यांना सज्ञान मुलांच्या अट रद्द, शासनाचं GR आहे की दिव्यांगांना सज्ञान मुलांची अट रद्द केलेली आहे, परंतु अनेक ठिकाणी सज्ञान मुलांची अट लावली जाते आणि दिव्यांगांचे मानधन बंद केलं जाते. तरी त्यासाठी पण कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की आपण सरळ तहसील कार्यालयांना आदेशित करण्यात यावं म्हणून. जिल्हा नियोजन बजेटमधून 1% निधी दिव्यांगांसाठी खर्च करण्यात यावा. तालुका व जिल्हास्तरीय दिव्यांगांच्या समिती आहे दिव्यांगांच्या, त्या सर्व समितीवर दिव्यांगांचा प्रतिनिधी घेण्यात यावं आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील दिव्यांगांचा जो राखीव निधी असतो तो सर्व राखीव निधी दिव्यांगांना मार्चच्या आतमध्ये वाटप करण्यात यावा, यासाठी आदेश करण्यात यावे. याबद्दल माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सहमती दर्शवलेली आहे आणि यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी आश्वासित केलेलं आहे. तरी अजून आपण या ठिकाणी बहुसंख्य संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्व दिव्यांगांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात प्रामुख्याने संजय गांधी निराधार योजनेचे जानेवारी फेब्रुवारी 2025 पासूनचे थकीत मानधन मिळावे, माहे ऑक्टोबर 2025 पासूनचे थकीत वाढीव मानधन मिळावे, आधार कार्ड बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन अपडेट होत नसलेल्या दिव्यांगांना सुयोग्य पद्धतीने मासिक मानधन मिळावे, संजय गांधी निराधार योजना आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडे नोंद असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी करण्यात यावी, आमदार खासदार यांच्या विकास निधीतून दिव्यांग निधी 100% खर्च करावा, सर्व निराधार योजनेतील दिव्यांगांना सरसकट 2500 रुपये लागू करण्यात यावे, दिव्यांग लाभार्थ्यांना सज्ञान मुलांची अट रद्द करणाऱ्या आदेशाची अंमलबजावणी करावी, तसेच जिल्हा नियोजन बजेटमधून 1% निधी दिव्यांगांसाठी खर्च करावा, तालुका आणि जिल्हा स्तरावरील दिव्यांग संबंधित सर्व समित्या स्थापन करून दिव्यांग सदस्यांची नियुक्ती व्हावी, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांतील दिव्यांगांसाठीचा राखीव निधी तात्काळ वितरित करण्यात यावा, याप्रमाणे मागण्या करण्यात आल्या. यावेळी संपर्क प्रमुख राम डमाळे, भारत चौधरी, विष्णू पाठक, उपाध्यक्ष शंकर खैरनार, भिकाजी जाधव, बाबासाहेब बागुल, अनिल बागुल, सुनील म्हैस, रज्जाक शेख, अविनाश करंडे, रमेश बोठे, सुनीता जंजिरे, बंडू फोपसे, धोंडीबा गाडेकर, रवींद्र करपे आदींसह शेकडो दिव्यांग बांधव, विधवा भगिनी आणि वयोवृद्ध उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम.